धर्मवीर छत्रपती संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठानतर्फे कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन. हिंगोली. धर्मवीर छत्रपती संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयात विविध मागण्यांसंदर्भात निवेदन सादर करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाप्रमुख पिंटू दादा गोडे, उपजिल्हाप्रमुख नारायण दादा जाधव, कामगार सेना जिल्हाध्यक्ष नागोराव बेले तसेच सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील घोंगडे, आप्पासाहेब आढळकर, वैजनाथराव मांडगे पाटील, संतोष आप्पा वसेकर, पुंडलिक घोंगडे, श्रीरंग पंडित, योगेश टायगर, विशाल मारकड, गुणाजीराव खाडे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून संबंधित मागण्या लवकरात लवकर मंजूर करण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली. टीव्ही चोवीस मराठीसाठी Raju Magar, मुख्य संपादक, हिंगोली.
संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचा पिंटू भाऊ गोरे, तुम आगे बढ़ो.
विजय असो. जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या आदेशावरून आज आम्ही अ, कलेक्टर ऑफिस येथे शेतकऱ्याचे कर्जमाफी व्हावे म्हणून असे अ, महाराष्ट्रभर आंदोलन आपले निवेदन देणे चालू आहे. तरी अ, कलेक्टर साहेबांना आमची आग्रहाची विनंती आहे की तात्काळ यांनी आमच्या निवेदनाची दखल घ्यावी, नसता आम्ही स्वतः अ, तीव्र असे आंदोलनाचा इशारा पण त्याच्यावर दिलेला आहे. यानंतर आमचे अ, सामाजिक कार्यकर्ते व जनसेवक गौरक्षक अमोल घोंगडे बोलतील.
नमस्कार. आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली या ठिकाणी आपले जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही असे निवेदन दिले की आज धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जवळजवळ महाराष्ट्रभरात संपूर्ण जिल्ह्यामध्ये असे निवेदन देण्यात येते की जे काही आपल्या महाराष्ट्रभरात जे काही शेतकऱ्यावर जो काही अन्याय होत आहे, त्यामध्ये आपल्या शेतकऱ्याची कर्जमाफी असतील, त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जे काही होल्ड केलेले आहेत, त्याच्यानंतर जे काही या सावकारी बँक असतील, हे कर्ज लवकरात लवकर तत्काळ माफ करावे असे आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. तरी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही साहेबांना विनंती करतो की आमच्या विनंतीला लवकरात लवकर मान देऊन आपण योग्य ते सहकार्य करावे, नसता येणाऱ्या काही दिवसात तीव्र निषेधार्थ आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचा बाळराजे आवारे पाटील, तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
पिंटू भाऊ गोरे, तुम आगे बढ़ो.
या, तुम्ही बोलता का? बोला.